Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा तुम्ही सर्वजण कसे आहे, मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे 9:30 आणि सकाळचे माझे कामं झालेले आहेत. आई तर आज घरी नाही आहेत, कारण की आई गेलेल्या आहेत सेंटरवर. आज तिथे काहीतरी कार्यक्रम आहे, तर आई सकाळीच गेल्या 7 वाजता. तर आता पप्पा पण घरी नाही आहे, खाली हॉलमध्ये कोणीच नाही, मी एकटीच आहे पूर्ण घरामध्ये. हे तर रूममध्ये आराम करत आहेत, म्हणजे आणखी उठले की नाही उठले मलाही माहीत नाही. तर हे तर रूममध्येच आहेत. तर खाली तर मी एकटीच आहे आता. आता पप्पा गेले दूध आणायला, तर घरचं दूध संपलं होतं, तर पप्पा दूध आणायला गेले. पप्पा येईपर्यंत काय करायचं, तर अगोदर पाहते मी सर्व आवरून घेते, कारण की पप्पांचा बेड आवरायचा राहिला आणि आईची रूम आवरायची राहिली. सकाळी मी उठली, खाली आली तर आई अगोदरच निघून गेल्या होत्या. मी सकाळी 8 वाजता खाली आली आणि आई 7 वाजताच निघून गेल्या. आणि सकाळची यांना झाडझूड करून घेतली, त्यानंतर बाहेर पाणी वगैरे टाकून रांगोळी टाकून दिली. तेव्हापासनं मी यांना इथं बसलेली आहे. तर कारण की कसं आहे, आता आई असली तर आमच्या काही ना काही बोलचाल म्हणजे गप्पा वगैरे होतात, पण आता घरामध्ये मी एकटीच आहे. तर आता आई येईपर्यंत पाहते मी लवकर लवकर जे कामं आहे ते आटपून घेते. सर्वात अगोदर पप्पांचा बेड आणि आईची जे रूम आहे ना हे आवरते, त्यानंतर मग देवपूजा करून घेते. आणि कालचं आहे ना आप्प्यांचं थोडंसं बॅटर उरलेलं आहे, तर पाहते मी त्याची आहे ना थोडीशी आयतेच बनवून घेते. आणि जर आयते नाही बनवायचे असले तर पाहणार मग मी आप्पेच बनवणार, कारण की कालचं आहे ना सांबार पण उरलेलं आहे आणि मठ्ठा पण आहे. तर आता पप्पा आल्यानंतर बघू काय बनवायचं आहे, कारण की पप्पांना कसं सकाळी लवकर थोडंसं काही ना काही खायला पाहिजे, कारण की पप्पांना भूक लागते. तर पप्पा आल्यानंतर मग मी पप्पांना थोडंसं बनवून देणार. तर चला सर्वात अगोदर आता मग पप्पांचा बेड आवरून घेते, त्याच्यानंतर मग आईची रूम आवरून घेते आणि मग देवपूजा करते. तर हे आहे माझं आजचं रुटीन. बघा यांनी ना काल रात्री आप्पे खाल्ल्यानंतर 2 केळं खाल्ले होते आणि ते डायनिंगवरच पडू दिले. हे असेच करतात नेहमीच यांचं, म्हणजे काही पण खाल्लं ना ते तिथंच पडे राहू देतात. मग मी आहेच उचलायला. <laughs> तर आता ते आवरून घेते अगोदर, भांडे पण लावायचे राहिले माझे. आज तर आई घरी नाही तर सगळे कामं हळूहळू चालू आहेत, नाही तर हे कामं आहेत ना हे सकाळी आईच करून घेतात. भांडे लावणं, झाडझूड करणं, सकाळी म्हणजे बाहेर पाणी टाकणं, रांगोळी टाकणं हे काम आई करत असतात. पण आई आज लवकर सेंटरवर निघून गेल्या, तर हे कामं आता माझ्याकडे आहेत. तर चला आता एकटीचा घरामध्ये बोर होत आहे कामामध्ये. आता मी थोडंसं म्हणजे बिझी होते, कारण की मग वेळ जाणार नाही आहे तसा. आई असते आता पटपट कामं पण झाले असते आणि आमच्या गप्पा पण झाल्या असत्या. तर आता 9:30 वाजले, आता भांडे लावून देते, पप्पांची आईची रूम आवरते, त्यानंतर मग देवपूजा करून घेते. मी पण काय पूर्ण घरामध्ये गोल गोल फिरून राहिली, म्हणजे कामच नाही सुचून राहिली की मी कामं काय करू, <laughs> सुरुवात कुठून करू. तर चला आवरून घेते पटपट, मग पप्पा आल्यानंतर मग पप्पांना नाश्त्याला पण बनवून द्यायचं आहे. तर फ्रेंड्स, सकाळी मी शूट केलं होतं आणि तेव्हापासून मी अजिबात शूट केलं नाही, कारण की इच्छाच काही झाली नव्हती शूट करण्याची. आई पण उशिरा आल्या होत्या सेंटरवरून आणि त्यानंतर मग आई बाहेर गेल्या होत्या यांच्यासोबत.
तर म्हणून मग मी यांना काही शूट नाही केला, स्वयंपाक वगैरे केला. असं आम्ही सर्वांनी जेवणं केले. त्यानंतर मग मी आराम केला. तर म्हटलं चला आता खूप वेळ झाला आराम करत आहे. तर बोर पण मग असं वाटत आहे आज, नाही हो?
हं?
वातावरण असं बोर वाटत आहे की नाही
हा, थोडंसं.
थोडंसं? तर झोप पण म्हणजे अंग टाकलं मी, पण मला झोप येत नव्हती. तर म्हटलं आता काय करायचं, तर म्हटलं चला मी तुमच्यासंग बोलून घेते. आणि मला माझ्या डायनिंगवर दिसला होता ऊस, तर माझ्याशिवाय तो ऊस कोणी खाणार नाही आहे, म्हणून म्हटलं चला मीच खाऊन घेते. हा एवढाच ऊस उरलेला आहे. तर हे तर अजिबात खात नाही, आई पण खात नाही आणि पप्पा पण खात नाहीत, तर म्हणून मग आता मीच घेतलेला आहे खायला. तर चला आता याचे 2 तुकडे केले मी ऊसाचे आणि हा ऊस मी खाऊन घेते. आता हे जाणार आहे शेतामध्ये कापूस आणण्यासाठी, है ना?
हं.
हे काय करता तुम्ही?
डिझेल टाकतोय.
डिझेल.
हं.
अच्छा, झालं आहे ना टाकणं?
हा, झालं.
ठीक आहे ठीक आहे. शेतामध्ये किती वाजता जावं लागते?
शेतामध्ये तरी अर्ध्या तासाने.
अर्ध्या तासाने जावं लागते ना?
हं.
अच्छा अच्छा, बरं बरं.
टाकून ठेवून द्या.
तर इतकी बोर होत होती आज, तुम्ही घरी नव्हते, मी एकटीच होती सकाळपासून घरामध्ये. तुम्ही उशीर आले उठून आणि आईसोबत मग बाहेर चालले गेले.
हं. हा.
हां, तर मी घरामध्ये एकटीच होती, मग पप्पा पण उशिरा झाले ते. तर चला आता डिझेल टाकणं झालेलं आहे ट्रॅक्टरमध्ये. चला आता घरामध्ये बसल्या बसल्या ऊस खाऊन घेते मी आता. तर फ्रेंड्स आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:30 आणि मी आत्ता उठली. आईने झाडझूड वगैरे करून घेतलेली आहे, फक्त भांडे लावायचे राहिले, तर मी भांडे लावून देते. बस आता उठली, फ्रेश वगैरे झाली. आणि मगाशी मी आहे ना ऊस वगैरे खाल्ला दुपारी. त्याच्यानंतर आहे ना माझं खूप डोकं दुखत होतं, कारण की ऊस आहे ना थोडासा कडक होता, पण तरी मी खाल्ला. तर यांनी सांगितलं जाऊ दे आता काय, जेवढा खाल्ला तेवढा खाल्ला मी, बाकीचा आहे ना टाकून दिला. तर यांनी सांगितलं आता आराम कर. तर मी तेव्हापासून झोपलेली होती, म्हणजे 3:30-4 वाजतापासनं. तर आत्ता उठली मी 5:30 वाजता, 1-1.5 तास चांगली झोप झाली माझी. तर आईने झाडझूड करून घेतली. तर मला आता भूक लागलेली आहे, कारण की सकाळी मी ना नाश्ता केला नव्हता, स्वयंपाक बनवला होता, तर तो पण मी जास्त बनवला नव्हता. कारण की काय झालं होतं माहिती आहे का, की कालचं बॅटर उरलेलं होतं आप्यांचं, तर त्याची मी ना सकाळी आप्पे बनवले, बनवून ठेवून दिले. पण काय झालं माहिती आहे काय, कोणीच नाही खाल्ले, फक्त यांनीच खाल्ले. कारण की आई आहे ना सेंटरवर गेल्या होत्या, सेंटरवर काहीतरी कार्यक्रम होता, तर म्हणून मग आई सेंटरवर गेल्या, तर तिकडनं यायला वेळ झाला आणि पप्पा पण बाहेर गेले होते, तर पप्पा पण वेळेनेच आले. तर म्हणून मग मी काय केलं, डायरेक्ट स्वयंपाक बनवून घेतला. त्यानंतर मग पप्पांनी आणि आईनी जेवण केलं सोबत, त्याच्यानंतर यांनी थोडेसे आप्पे खाल्ले आणि मग आम्ही दोघांनी जेवण केलं 1:30-2 वाजता. तर मी पण आप्पे खाल्लेच नव्हते, कारण की माझी इच्छा होत नव्हती खाण्याची, तर म्हणून मी आप्पे खाल्लेच नव्हते. तर आता मला भूक लागलेली आहे. मगाशी जेवण मी जास्त नव्हतं केलं, थोडंसंच केलं होतं, कारण की मी स्वयंपाक बनवला नव्हता जास्त, 2-3 पोळ्या टाकल्या आणि आलू वांग्याची भाजी बनवली होती. तर म्हटलं कसं आहे, कारण की एखाद्या वेळेस काय होतं, माझ्याच्यानी जास्त पोळ्या झाल्या ना तर त्या उरतात, म्हणून मग मी आहे ना आता कमी कमीच पोळ्या बनवत आहे. तर त्याच्यामुळे मी आहे ना माझ्या नावाचा जो स्वयंपाक असतो ना हा बनवलाच नाही. पण तरी यांनी मला म्हटलं होतं की बा एक काम कर, मला जास्त जेवण नाही करायचं, कारण की यांनी आप्पे खाल्ले होते. तर म्हणून मग यांच्या यातली एक पोळी उरली ती ते पोळी खाल्ली मी आणि थोडंसं भात खाऊन घेतला. तर त्याच्यानंतर मग मी जेवणच नाही केलं. तर आता मला भूक लागलेली आहे, तर आता मी आहे ना आप्पे खाते. तर आई आता गेलेले आहेत साड्या आणायला, कारण की आईनी पिकअप फॉलसाठी साड्या टाकलेल्या आहेत. आई साड्या आणायला गेले आणि हे गेलेले आहे शेतामध्ये. तर आता घरामध्ये मी एकटीच आहे. तर आता थोडा वेळ बसते आणि 2-3 आप्पे खाते. त्यानंतर मस्तपैकी चहा बनवते आईसाठी आणि माझ्यासाठी, कारण की आई आता कमी साखरेचा म्हणजे नाहीच्या बरोबर साखरेचा चहा घेत आहेत. तर आईसाठी फिक्का चहा बनवणार आणि माझ्यासाठी गोड बनवणार. तर चला आता प्लेटमध्ये आप्पे घेऊन घेते आणि बसल्या बसल्या खाते मग. इथे आहे ना मी एका ताटामध्ये आप्पे घेऊन घेतले खाण्यासाठी आणि आप्प्यांसोबत मी आहे ना दही घेतलं. फक्त दही आहे ना फोडणी घालायचं राहू दिलं, कारण की आहे ना मला खूप कंटाळा येत आहे आता. तर म्हणून मग मी आता दह्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं. तसं तर फोडणीचं दही खूप आवडते मला आप्प्यांसोबत खाण्यासाठी, पण आता कंटाळा येत आहे म्हणून मग आता मी तसंच खाणार आहे. आणला कापूस. किती गठ्ठे
हा मग
आज? किती गठ्ठे? किती आहे?
जास्त नाही आहे, राहिलं सुला आहे.
हो काय, छोटे छोटे आहेत ना?
हा, 10-10 12-12 किलोची.
हां, जास्त नाही आहे. मग आता हे बसतील काय रूममध्ये खालचे?
बसवाच लागते.
दाबू दाबू.
हा.
<laughs> दादाच्या इकडे ते कॉन्ट्रॅक्ट दाबू दाबू बसवायचा.
आज आणि उद्या एवढाच नाही.
हो का?
मग झाला, संपला.
अच्छा अच्छा, संपला मग, एवढाच आहे. अगोदर चहा घेऊन घ्या मग गठ्ठे ना करत.
झालेला आहे का?
हा चहा झालेला आहे.
बर.
ठीक दादा, अगोदर चहा घेऊन घ्या. चलो. तर आता इथे मी आहे ना सर्वांसाठी चहा बनवून घेत आहे. म्हणजे सर्व म्हणजे दादा हे मी आणि पप्पाच घरामध्ये होतो, कारण की आई आणखीन आलेल्या नव्हत्या. तर मग आई आल्यानंतर मग आईला मी वेगळा चहा बनवून देणार, कारण की आई आहे ना फिक्का चहा घेत असतात. तर हा चहा मी आहे ना गोड बनवला होता. तर चला तर मग आता सर्वांना अगोदर मी चहा देऊन देते. त्याच्यानंतर मग मला जायचं आहे माझ्या आईकडे, कारण की माझ्या आईची तब्येत चांगली नाही आहे. तर म्हणून मग आता आम्ही सर्वजण माझ्या आईच्या भेटीला जाऊन आलो होतो. तर आईच्याकडे जाऊन आल्यानंतर आहे ना इथे आई बनवत आहेत आता स्वयंपाक. तसं तर मी आहे ना आमच्या सर्वांसाठी खिचडी लावली होती, पण आईने सांगितलं होतं की बा मला खिचडी खायची नाही आहे, कारण की खिचडीमध्ये आहे ना, खिचडी म्हणू किंवा भात म्हणू, त्याच्यामध्ये आहे ना शुगर जास्त असते. तर म्हणून मग आई आता त्यांच्यासाठी आणि यांच्यासाठी आहेत ना स्वयंपाक बनवत आहे, कारण की यांना पण आहे ना खिचडी खायची नव्हती. तर म्हणून मग आता आई इथे आहेत ना त्यांच्यासाठी आणि यांच्यासाठी स्वयंपाक बनवून घेत आहेत. तसं तर आई आहे ना बाजरीची भाकर खात असतात, तर आईने यांच्यासाठी पण बाजरीची भाकरच बनवली. तर इथे आता म्हणजे पप्पांचं आणि माझं जेवण झालं होतं, आम्ही दोघांनी खिचडी खाल्ली होती. तर जेवढे पण भांडे निघाले होते ना घासण्याचे, इथे मी ते सर्व भांडे घासून घेत आहे. तर आज आईने मस्तपैकी आहे ना बाजरीची भाकर बनवली होती दोघांसाठी आणि दुसरीकडे आई आता बनवत आहेत वटाणे आणि हरभऱ्यांची चटणी. तर ही चटणी आहे ना आई खूप छान बनवतात, पण कसं आहे मला जास्त भूक लागली होती म्हणून मग मी आहे ना अगोदर जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आईने आहे ना हे मस्तपैकी चटणी बनवली होती. तर चला तर मग आता सर्वांचे जेवण झालेले आहेत. जेवण झाल्यानंतर मग इथे मी आहे ना पूर्ण जो गॅस वटा आहे ना हा क्लीन करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आहे ना माझ्या आईकडे पण गेली होती, तर माझ्या मागे ना आज खूप दगदग झाली. तर इथे लवकर लवकर मी आवरून घेते, त्यानंतर मग आराम करणार. तर फ्रेंड्स, आजचा Blog मी इथेच थांबवते आणि आजचा Blog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.